अरे हो दे रे, हे धमराजे, ये बाय, ये होईल बात.
गेला गेला गेला. अब आएगा मजा. पप्पा पण तिकडनं स्लो मोशन आणि इकडनं येऊन मग स्लो मोशन. आता काय करतोय, आता पळतोय बघ कसा धनिया. अगं बापरा, हा <laughs> अगं हा. Hello guys, good morning, welcome to my new blog. वहिनी रांगोळी काढते वे. आज वहिनी रांगोळी काढायला आलेली आहे.
ए रांगोळी नाही हो, छोटासा प्रकार.
मग काय बर, मग रांगोळी झाली ना. मग मम्मीचं काय चाललंय? स्वयंपाकाची तयारी. चला आता फिरवायची तयारी करू आपण आता. लगेच लगेच फिरतो कसं मळवंडी. हा हा, चला आल्यावर बघूया वहिनीची रांगोळी कशी झालेली आहे. तसं आपण आता फिरून येऊया. चला, मॉर्निंग वॉकिंग सुरू झालेली आहे. सकाळ सकाळी साहेबांचं लक्ष मांजरावर पडलेलं आहे. आता काय करतोय गडी काय माहीत. सकाळ सकाळी आभाळ आलेला आहे. काल थोडासा पाऊस पडला इकडे काय. चल रे गपचूप, काय नाही तिथं बसल्या नाही गपचूप ती रानात बसल्या मांजर शांत. हा लगेच धरा जायचंच आहे. गपचूप चल. चला कसे वळते ओ कोकिळा वरडते. चला, असं वातावरण पाहिजे गाईज, मस्तपैकी व्ह्यू येते. पक्ष्यांचं किलबिलाट, वरती पावसाचं वातावरण, शांत एकदम. जाऊया पटकन घरी वापस, कामं आहेत भरपूर. घरी गेले गेल्या वहिनीच रांगोळी बघूया कशी आहे काढल्या बघूया. चल तिकडे काय आहे, कोण येते पांढरा तिथनं? पप्पा. बा पप्पा यायला आलेले आहेत व्यायाम करून. दिसते तुम्हाला हो का? चलो पटकन जाते, चालेल या ये पटकन. चल चल, टाइमपास करून नको मुद्दाम, हे मुद्दाम टाइमपास करायला लागला बा. त्याला तिकडंच जायचं आहे, त्यानं बघितलं आहे ना सोंड्यानं. काय ले टाइमपास व्हायला आलाय. हे काळू चल की बघू.
आता बघा कसा फोटो सरकतो ते मी पुढे गेलो की. कसं आहे माकड तोंडी, त्याला जायचंच आहे ना तिथं. काय आज मज्जा करते तेवढ्यासाठी जाऊया. माझं लक्ष अजून इकडेच आहे मांजरा, मांजर पण तिथंच बसले खोळ्या डोक्यात. चले आळसच दे जाताना चालताना नाही, तुझ्यासाठी तेवढ्यासाठी चालले. तर बघ्या बघ्या पप्पा यायला आले. गेला
अरे हो दे रे हे दमराजे. ये बाय, ये होईना बात.
गेला गेला. हा बाय का मजा. पप्पा पण तिकडनं स्लो मोशन आणि इकडनं येऊन मग स्लो मोशन. आता काय करतोय, आता पळतोय बघ कसा धनिया. अगं बापरा, हा अगं हा आता हे काळा झालं सुरुवात, संपला खेळ, संपला एवढ्याच आहे. चला लवकर पटाक्यान,
चला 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 चला
टाइमपास नुसता लावलाय. चल हळू. अगं बापा पळता लागाच, तिकडच जातोय अजून, तिकडच बघतोय मांजराकडे. काय
चला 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 पळ.
पळा लवकर. आहा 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 जॉगिंग. आत्ता आता ही धरते पायांना. काटे द्या, काटे, ही घ्या काटे, काटे तोंडात द्या त्याला, त्याला तोंडात बंदूक लागते.
चल मला जाऊ चल.
ही घे बंदूक तोंडात, बघ्या. होय ये नको. अरे हा का ठीक आहे हो
हा माझा हात धरते का मा?
ठीक आहे की काटे काटे द्या त्याला बघ.
अंदर अंदर हा चल चला.
आता आता पळते काय हळू दगड बघून, नाही तर पडत चाला हजार. गेली गँग, गँग गेलेली अशा तऱ्हेने. अरे बघा ह्याचं लक्ष इकडं आणि तिकडंच आहे. पळा अगं त्यांच्या बायला काळू ठकना.
चला पटकन जाऊ आता. सर्वात पहिलं रांगोळी बघू गाईज. गेली गँगा पळा. चला रांगोळी बघू बघा वहिनीची रांगोळी कशी काढली.
अजून आंघोळी नाही काय नाही, 7 वाजायचं काय चाललंय काय?
हे बघा मस्त मस्त रांगोळी चांगली आवडलेली आहे बघायला. अजून स्वयंपाकाची तयारी आहे. चला आवरू, आंघोळी करू पटकन.
तुला भाजी काय करू?
लय धावपळ चाललेली आहे. चल चहा पिऊया. पिता का चहा मम्मी, पिता का चहा?
किती घे जरा.
हसत्यात वहिनी, वहिनी हसत्यात, नुसत्या हसत्यात, दुसरं काय नाही.
आता काय रडू का?
चला चहा पिऊ. चला साहेब दररोजच्या सारखं पसरलेलं आहे. चलो
दादा, छोटा चमचा दे की आमटी वाटायला.
बर ठीक आहे, चमचा छोटा चमचा. चला बाय बाय.
हो का बाबा, तो आमटी गेला.
जाऊ आता शॉपला आणि मग आल्यावर भेटू तुम्हाला.
तिरका लागलाय.
सुजलंय.
दुखतोय अजून म्हणजे हात म्हणलं जाऊन या जाऊन एक्सरा काढून.
ही असं आहे पप्पा, अंगठा असं.
कशाची भाजी? मेथी भाकरी, कांद्याची पात. कालवून कशाचं आहे?
बैंगन मसाला.
बर, आमरा स्पेशल आज.
आम्रखंड.
दररोजच चालू आहे आमरस आता दणका.
खावा की खायचं.
मग चला ठीक आहे, ओके बॉस.
परत ना पाऊस पडल्यानं नाही.
ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.